ओके ओके, आवाज आ रहा है ना? ओके. हाँ. Manoj Jarange Patil यांची रॅली आज मराठवाड्यातील धाराशिवमध्ये पोहोचलेली आहे आणि जिजामाता चौकातून अतिशय जंगी अशी रॅली ही निघालेली आहे. रॅलीमध्ये हजारो मराठा बांधव भगिनी सहभागी झालेले आहेत. मागणी आहे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं. याच Manoj Jarange Patil यांच्या मागणीला पाठिंबा देत धाराशिवमधील हजारो मराठा बांधव भगिनी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. रॅलीमध्ये सहभागी झालेल्या बांधवांची गर्दी जर आपण बघितली तर कितीतरी हजार बांधव भगिनी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. ते घोषणा देत आहेत, Manoj Jarange Patil त्यांना अभिवादन करतायत. आज जरांगे पाटील यांना ही गर्दी बघून मोठा आनंद झालेला आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. नेमक्या Manoj Jarange Patil यांना काय म्हणायचं आहे, त्यांची मागणी काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून विधिमंडळामध्ये गदारोळ झालेला आहे, याबाबत देखील आपण जरांगे पाटील यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जरांगे पाटील आपल्या सोबत आहे. दादा, मोठ्या प्रमाणामध्ये रॅली निघालेली आहे, धाराशिवमध्ये सुरुवातीपासूनच गर्दी आहे, काय सांगाल?
ही रॅली नाही, ही शिडी सरकार करतं त्या अन्यायाची. आपल्या लेकरांना न्याय देण्यासाठी मराठा समाज रस्त्याच्या बाहेर, घराच्या बाहेर पडला, रस्त्यावर आला. किती दिवस अन्याय सहन करायचा? आमच्या आईबापाची पिढी गेली, आमच्या आजोबा पंजोबाची गेली. आमच्या समाजावरती हमेशा आरक्षण असून अन्याय झाला. आता आपल्या नातवावरती होऊ द्यायचा नाही, लेकावरती होऊ द्यायचा नाही, लेकीवरती होऊ द्यायचा नाही. आता खंबीरपणाने लढायचं. बाकीचे जातीचे लोक जर त्यांच्यासाठी जातीसाठी कट्टर आहेत तर आपण का असू नयेत असं मराठा समाजात आता भावना झाली. मराठा समाजाला दिसतंय की मनोज जरांगे हा मुलगा आपल्या लेकरासाठी जगतोय, लाखो पोरांसाठी जगतोय, गोरगरिबांच्या लेकरासाठी जगतोय, तो मोठं व्हावं म्हणून जगतोय. तर ओबीसीचे लोक एकत्र येऊन, नेते फक्त एकत्र येऊन आपल्या माणसाला घेरलंय, आपल्या मनोज जरांगे पाटलाला घेरलंय, आपलं लेकरू येते आणि लेकराला एकट्याच्या लढाईसाठी सगळी फौज तयार झाली. उघडं पाडायचा प्रयत्न सुरू केला सरकारनं आणि Chhagan Bhujbal नं. तर मग आपण सुद्धा आपल्या लेकराच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आणि मी काय चुकीचं करतो दादा? मी काय चुकीचं नाही करत. माझ्या समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून मी संघर्ष करतोय. माझ्या अक्षरशः शरीराची, माझ्या जीवाची पुरी चाळणी झाली. माझं रक्त कमी झालेलं आहे, माझ्या अंगातली ताकद कमी झाली, माझं वजन कमी झालं. मी कधी मरल आणि कधी मरण मलाच माहित नाही. कोणत्या दिवशी मला मरण येऊन जाईल हे सुद्धा मला माहित नाहीये. इतके भयान वेदना माझ्या शरीरात आहेत मला.
माझं शरीर सुद्धा मला साथ देत नाही. इतकी विदारक परिस्थिती माझी झालेली की तरी मी भेट नाही. मी माझ्या समाजासाठी तरी पण लढतो. मी बघा, मी कट्टर मराठा, मी जातवानी, मी खानदानी माणूस आहे. मी माझ्या समाजाशी गद्दारी नाही करत. मी क्षत्रिय मराठा आहे. एकदा लढायला लागलो मैदानात तर उतरत मागे सरकत नाही पुन्हा. समाजाला वाटतं इतकं कट्टर पोरग आहे, आपल्या लेकरासाठी लढतंय, निष्ठावान आहे. याला अडचणीत आणलंय सगळ्यांनी, सरकारनी. Chhagan Bhujbal सगळे नेते गोळा करून घेरलंय आपल्या पोराला, उघडं करायचं घरी नाही थांबायचं आता, असं माझ्या मराठा समाजाला वाटतंय. धाराशिवच्या मराठा बांधवांचे मी झी 24 तासच्या माध्यमातून मनापासून खरंच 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 मनातून आभार मानतो की यांनी इतकी ताकदीने शक्ती माझ्या पाठीशी उभा केली की त्यांना वाटलंय आपलं लेकरू उघडं पडलं ना, आता नाही भ्यायचं कोणाला. कोणत्या मराठ्याच्या नेत्याने जरी विरोध केला जाऊ नका कार्यक्रमाला तरी जायचं. कोणत्या ओबीसीच्या नेत्याने विरोध केला कार्यक्रमाला रॅलीला जायचं नाही तरी जायचं, अजिबात भ्यायचं नाही. आपले लेकरं मोठे व्हावेत म्हणून ते पोरगं लढतंय. म्हणून धाराशिव जिल्ह्यातले मराठे हातातले सगळे कामं फेकून दिले आणि सगळे जसे माय लेकराकडे धावून पळतो, बाप लेकराकडे धावून पळतो, तसे सगळ्याचा सगळा मराठा हातातले कामं फेकून, नोकरदार मराठा, व्यावसायिक मराठा, शेतकरी मराठा सगळ्यांनी कामं फेकून दिले आणि सगळेचे सगळे मायेनं मला आशीर्वाद आणि पाठबळ आणि साथ द्यायसाठी धाराशिवच्या शहराकडं ही लाखानं गर्दी उसळली. 15 किलोमीटरचा ही लाईन आहे पूर्ण, उभा राहायला कुठेही जागा नाहीये मराठ्यांना. हे मराठ्यांचं प्रेम आहे, मिळेल त्या वाहनानं मराठी एकजूट झाले. म्हणून मी सरकारला सांगतो, माया नादी आणखीन लागू नका. मी तुम्हाला फुटू शकत नाही, मॅनेज होऊ शकत नाही. मला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, मराठा आणि कुणबी एक आहे, गॅजेट तिन्ही पण पाहिजेत, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी सुद्धा पाहिजे. मी माझ्या जातीचा आहे, मी ना विरोधी पक्षाचा आहे ना मी सत्ताधाऱ्यांचा आहे, मी माझ्या ओरिजिनल जातीचा आहे आणि मी जातीच्याच बाजूने उभा राहणार आहे. तुम्ही मला गोळ्या जरी घातल्या ना सरकारनं, मी तुम्हाला मॅनेज होत नाही, फुटत नाही म्हणून, तरी मी मरायला भेणार नाही. पण माझ्या जातीचे गोरगरिबांचे लेकरं माझ्या समाजाचे मी मोठे केल्याशिवाय माझं सरकारणार नाही. माझे मराठा समाजाला विनंती, असेच ताकदीनं तुम्ही राहा. सरकारने किती फसवलं, किती गैरसमज केला, खोटे व्हिडिओ जरी माझे काही टाकले तरी विश्वास ठेवू नका. या तुमच्या लेकरावरती विश्वास ठेवा. मी गद्दार नाहीये, कधी गद्दारी करणार नाहीये. मी मरल तुमच्या पायावर इमानदारीनं मरल, मेल्याच्या नंतर तुमच्या समाजाच्या खांद्यावर मी जाईल, परंतु मी गद्दारी करणार नाहीये. सरकारला वठणीला मी आणतो, अशीच ताकद एकजूट ठेवा. कोणत्या पक्षाच्या नेत्याचं ऐकू नका. आपल्याला पक्षाचे नेते कोणतेच मोठे करणार नाहीत, विरोधी पक्ष बी नाही आणि सत्ताधारी नाही, आणि कोणी अडवलं बी अजिबात भ्यायचं नाही कोणाला, खोट्या केसेसला भ्यायचं नाही, कोणाला पाय लावायचा नाही आणि कोणाचा पाय पण पडायचा नाही. इथून पुढे मराठ्यांना आणखीन एक मी मुलगा म्हणून हात जोडून सांगणार माझं, मराठ्यांना जर कुठं जातीवाद करून मुद्दाम जर त्रास द्यायला लागले तर सगळ्या मराठ्यांनी त्या मराठ्यांच्या मदतीला जात जा.
शांतता रॅली काढली ही आपण देशातली पहिली रॅली असून शांतता रॅली की आपण शांततेचं आव्हान करतोय. पण आपल्या समाजावर त्रास व्हायला लागला तर एकमेकाच्या मदतीला जात जात बघायची भूमिका कुणी घेऊ नका. आपल्याला जात संपू द्यायची नाही. मी तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय हटत नाही, काळजी करू नका.
बर, आज विधिमंडळामध्ये विरोधक आणि सत्ताधारी आमदार भिडलेले आरक्षणाच्या मुद्द्यावरून.
काय त्यांचं खरं आहे, नाटकं सांगत टीव्हीवर फक्त दाखवीत येते हे विरोधक भीड त्यांच्यावर, सत्ताधारी भीड त्यांच्यावर. भिडा नाही तर मरणा तिकडे, आम्हाला काय करायचं तुमचं? कशाला नाटकं शिकत रे? 70 वर्षापासून या विरोधी पक्षाला बी मदत केली आम्ही 70 वर्षात मराठ्यांनी, आणि सत्ताधाऱ्याला केली. मारता का आमच्या गोरगरिबाच्या लेकरं तुम्ही? तुम्हाला कशाला मोठं केलं मराठ्याच्या नेत्याला? आम्ही आमचे मुर्दे पाडायला का? ओबीसीचे सगळे नेते Chhagan Bhujbal यांनी एकत्र केले. तुम्हाला एकत्र व्हायला रोग आला का रे सगळ्याला? काल तिथं चर्चा होती एवढी मोठी मराठा आरक्षणाची, विरोधी पक्ष जायला रोग आलता का यांना? जायला बाजूला होऊन धरायला काय झालं यांना? द्या ओबीसीतून आरक्षण मराठ्याला म्हणून लपून बसता, पळून बसता इकडे तिकडे. हा, आणि हे सत्ताधारी बी काय गप्पा आणता रे? ते आले नाही, ते आले नाही, 50 बाऱ्या टीव्हीवर तेच सांगता, ते आले नाही, ते आले नाही, आले नाही आले. म्हणून त्याला वड्या उघडी ना तिकडं. काय करायचं तुम्हाला? कशाला नाटकं सांगतात? ते आले नाही, ते आले नाही, येड्यात काढता का मराठ्याला, धनगर बांधवाला? तुम्ही बारा बोलत दारा बंजारा समाजाला, मुस्लिमांना द्या ना आरक्षण. तुमचीच इच्छा शक्ती नाही, नुसतं ढकली जात याच्यावर त्याच्यावर नाव दाखवत. विरोधी पक्ष नाही आला, नामका नाही आले, त्या ढुंगालावर लागते विरोधी पक्षाचे. काय करायचं तुम्हाला त्यांची? ही जनता बघा ना काय आक्रोशीचा, ही काय म्हणती. येड्यात काढता का दरबारी? ते नाही आले, ते नाही आले म्हणून आरक्षण देणार नाही का मग तुम्ही आम्हाला? हा, ते नाही आले तर मग आरक्षण नाही देणार तुम्ही आम्हाला? त्यांच्यावर अवलंबून आहे का तुमचं आरक्षण देणं? नाटकं शिकिता काय आम्हाला? नाटकं शिकिता
बर, आता प्रश्न हा आहे की काल धनंजय मुंडे यांनी बीडच्या रॅलीबाबत त्यांचं स्पष्टीकरण दिलेलं आहे की आम्ही कोणतीही रॅलीला परवानगी नाकारलेली नाही, जी पसरलेली आहे ती अफवा आहे, कोणीतरी अफवा पसरवत आहे परवानगी नाकारली म्हणून.
कशाचं कोण आपोआप पसरत हो धनंजय मुंडे साहेब? कोण नाही पसरीत. मला खरं बोलायची सवय आहे, तुम्हाला चांगला स्वभाव माहिती आहे. आणि जेवढे जेवढे मंत्री आलेत ना त्यांना सगळ्याला माहिती आहे माझा स्वभाव काय ते, खोटं बोलत नसतो मी. मीडियाच्या बांधवांनी मला प्रश्न विचारला परवानगी नाकारली म्हणून, मग तुम्ही परवानगी नाकारली म्हणून, आणि त्यावेळेस नाकारलेलीच होती. काल 5-6 वाजता दिली. काल मी सकाळी मीडियाच्या बांधवाला बोललो होतो, 3-4 वाजता लातूरचं सभेत बोललो, आज काल दिले 5-6 वाजता.
अच्छा,
ते नाटकं नाही शिकायचे. पण एक गोष्ट खरी आहे की तुम्ही जे स्पष्टीकरण दिलं धनंजय मुंडे साहेब की जिल्ह्यात परवानगी नाकारलेली नाही, परवानगी दिलेली, हे जी कर्तव्य दक्षपणा तुमच्यातला तुम्ही दाखविला ना, आणि तुम्ही परवानगी द्यायला लावली, जातीवाद नाही केला तिथं, त्याबद्दल तुमचं कौतुक. कारण आम्हाला चुकल्यावर झापायची बी सवय आणि काम केल्यावर कौतुक करायची सवय, त्यालाच मराठा म्हणतात मग.
अच्छा,
त्यामुळं पण आणखीन एक करा, तुमचे कार्यकर्ते जरा गोरगरीब मराठ्याला त्रास देते ते थांबवायला लावा, त्यांना मला जातीवाद करू नका. मला जवळ सहन होतं तोवर मी सहन करीत असतो आणि मागं लागलो ना मग लय बेजार करीत असतो. त्याच्यामुळे तेवढं एक सांगा, जनता तुमची आहे, जिल्हा तुमचा, जिल्ह्यातली सगळ्या जाती धर्माचे लोक तुमचे आहेत. जसं तुमच्या जातीला तुम्ही प्रेम करता, जीव लावता, तसं मराठ्यांच्या गोरगरिबाला जीव लावा. ते मराठे कवा डोक्यावर घेऊन नाचते तुम्हाला कवा बी. त्या रायमोच्या लोकांना आणलं, घाटनांदूरच्या लोकांना हाणलं तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांनी. त्या परळीजवळ एक गाव आहे आमचं, मला वाटतं जामगाव का जामनगर काहीतरी, तिथल्या मराठ्यांना जाऊन आया बहिणीवर शिव्या द्यायला लागले. असं मस्तीत आल्यासारखं बोलू नका म्हणा जरा. त्यांना सांगा, गेवराई तालुक्यातल्या काही गावात झाले, महाजनवाडी जवळ बी काही गावात मराठ्यांना त्रास दिला गेला, आष्टी तालुक्यातही त्रास दिला, शिरूर तालुक्यातही त्रास दिला गेलाय, माजलगावमध्ये, बीड शहरात, परळीत. जरा ते थांबवायला लावा, कारण तिथं बी जरा थोडस लक्ष घाला की मराठ्यांना त्रास देऊ नका. मराठ्यांना त्रास दिल्याला धनंजय मुंडे साहेब मी सहन करू शकत नाही. तुम्ही गोडी गुलाबीना त्यांच्याशी बोला, तुमच्या जातीवर प्रेम करताय तसं त्यांच्यावरही करा. तेच लोक 25 वर्ष झालं तुम्हाला सहकार्य करते. हार जीत ही असती. कशाला माझ्या मराठ्याला दोष देता? कशाला माझ्या मराठ्याला दोष देता? माझ्या मराठ्याने पाडलं का तुम्हाला? विनाकारण दोष द्यायचा नाही. आणि सगळ्यांची सामंजस्याची भूमिका घडवून आणणं तुमची जबाबदारी, कारण पालकत्व तुमच्याकडे. तुम्ही दोन्ही जातीला एकत्र ठेवायला. तुमची जाती एक झालेली, मराठीची एक झालेली, दोन्ही एक झाले तर कधी किंग तुम्हीच. हे सोडून जातीवाद करून निवडणुकीच्या आधी म्हणायचं निवडणूक होत तर संयम धरा, निवडणूक झाल्यावर बघू, काय त्रास द्यायला लागला काय बघा तुम्ही, आम्ही बी मग विधानसभेला बघू. आम्ही समजू. या असल्या भानगडी करण्यापेक्षा तुम्ही जे आज ताबडतोब सांगितलंय, स्पष्टीकरण दिलंय की परवानगी नाकारलेली नाही दिली, त्याबद्दल तुमचं कौतुक. पुढेही आम्ही कौतुक करू. जातीवाद बीड जिल्ह्याचा बंद करा. तुमच्या कार्यकर्त्याला सांगा की माझ्या मराठ्यांच्या जातीला त्रास देऊ नका, गोरगरिबांना त्रास देऊ नका. तुमच्या जातीच्या कार्यकर्त्याला सांगा की जातीवाद करून माझ्या गोरगरिबाला त्रास द्यायला लागले, मी सहन करणार नाही. धनंजय मुंडे साहेब तुम्हाला जाहीर सांगतो, जेवर सहन होतं तवरच करल मी. त्यामुळं तीही जबाबदारी एक पार पाडा की तुमचे कार्यकर्ते इथून पुढे माझ्या मराठ्याला त्रास देणार नाही. आणि मराठ्यांनाही सांगतो, बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या एकमेकाच्या मदतीला जात जा, बघायची भूमिका घेऊ नका. अन्याय करायचा नाही कोणावर, पण अन्याय सहन बी नाही करायचा. एकमेकाच्या मदतीला जात जा. आणि जर कोणी दबाव आणला कार्यक्रमाला जाऊ नका, रॅलीला जाऊ नका, तर मराठ्यांनी कोणत्या नेत्याला अजिबात भ्यायचं नाही. आपले लेकरं आपल्यासाठी महत्वाचे, मोठे केलेत आपण राजकीय नेते, हे आपल्या काही कामाचे नाहीत. हे कधी दगेखोर आहेत, दगे देतील आपल्याला. आपल्या लेकरासाठी आपण लढायचंय. सगळ्या लोकांनी जिथं जिथं बीड असेल, जालना असेल, संभाजीनगर असेल, आपण आपल्या मिळेल त्या वाहनानं मराठ्यांना एकजुटीनं ताकद दाखवायची आणि आपल्याला आपल्या लेकराला आरक्षण मिळवायचे. कितीही खोट्या केसेस केल्या तरी मराठ्यांना भ्यायचं नाही. मी SIT लागली माझ्यावर तरी भेट नाहीये, तुम्ही भ्यायचं नाही. तुम्हाला काय त्रास होतो हे मला माहिती, सहन करा आपल्या जातीसाठी, होऊ द्या अन्याय जातीसाठी. तुमचं योगदान मराठा समाज कधीच विसरणार नाही. तुम्हाला झालेला त्रास मराठा समाज राज्यातला कधीच विसरणार नाही. आणि हा तुमचा मुलगा तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय हटणार नाही. फक्त तुम्हाला माझी विनंती आहे, हातातले कामं बाजूला टाकायचे. शहरातला मराठा गावखेड्यातला मराठा, जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांनी एक दिवस कामं बाजूला ठेवायचं. आपल्या जातीचं कल्याण होणार असलं तर एक दिवस बाजूला ठेवा कामं आणि सगळ्यांनी व्यवसाय सुद्धा बंद ठेवा. मराठ्यांनी, नोकरदार वर्गांनी सुद्धा जाऊ नका. सगळेचे सगळे मराठे असे ताकदीने उसळून एकजुटीने एकत्र या. आरक्षण घेतल्याशिवाय ओबीसीतून हटायचं नाही. त्या Chhagan Bhujbal ओबीसीचे नेते एकत्र करून मला उघडं पाडायचा प्रयत्न केला, सरकारने मला उघडं पाडायचा प्रयत्न केलाय. मायबापा हो, मला कोणी नाहीये, मी तुम्हालाच मायबाप मानलेलं आहे. मला उघडं पडू देऊ नका, माझ्या समाजाला उघडं पडू देऊ नका. आपल्याला आरक्षण मिळवायचंय आणि ते पण ओबीसीतून मी घेतल्याशिवाय हटणार नाही, अशीच साथ आणि आशीर्वाद ठेवा, एवढीच विनंती.
बर, शेवटचा प्रश्न दादा, बीड जिल्हा ही तुमची जन्मभूमी आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षण हे मागण्या सुरू झाल्यापासून बीड जिल्हा सातत्यानं गाजतोय. उद्याची बीडची रॅली कशी निघणार याकडे सगळ्या राज्याचं लक्ष आहे.
बीड जिल्ह्यातला मराठा इथूनच पाय पडू आता,
बर, शेवटचं उत्तर देऊन टाका छोटं.
पण लोक इथे थांबवा. मग
हा, शेवटचं छोटं उत्तर द्या एक मिनिटाचं. उद्याची रॅली कशी निघणार?
कशी निघणार नाही माहित मला, मी कधीच मोजीत नाही संख्यात, पण मराठा बीड जिल्ह्यातला अन्यायाच्या विरुद्ध पेटून उठणार, स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी शांततेत येणार, शांततेत घरी जाणार, पण एक बी मराठा घरी जाणार नाही याची मला पक्की खात्री, माता मावल्यासह.
ओके, तर अशा पद्धतीने Manoj Jarange Patil यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, उद्याची बीडच्या रॅलीमध्ये किती लोक सहभागी होतील हे सांगता येत नाही, पण शांततेत ही रॅली निघेल आणि मराठा आमदारांनी आता ओबीसी आरक्षणातून मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी प्रयत्न करावे अशी देखील मागणी Manoj Jarange Patil यांनी केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिक, नितेश महाजन, झी मीडिया, धाराशिव.